बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
दक्षिण कोकणचे काशी म्हणून संबोधले गेलेले श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे नागपंचमीच्या दिवशीच मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूस बारा वाजण्याच्या सुमारास लक्ष्मी खानावळजवळ प्रत्यक्ष नागराजाने दर्शन दिले. सागर कोंडे यांना प्रथम या नागराजाचे दर्शन झाले व त्यानंतर ग्रामस्थांनी नागराजाचे दर्शन घेण्यासाठी एकच गर्दी केली. येथेच असलेल्या वाहनाजवळ सुमारे दहा ते पंधरा मिनिटे नागराज तसाच थांबून राहत ग्रामस्थांना या नागराजाने दर्शन दिले.
बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय? सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.